धर्मवीर आनंद दिघे उड्डाणपूल गेल्या अनेक दिवसापासून खराब होता आणि अनेक ॲक्सिडेंट आणि वाहतूक कोंडी मोठ्या मोठ्या प्रमाणात होत होती. हा रस्ता लवकरात लवकर चांगला मजबूत बनावा यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्न करत होते. आमचे प इथले स्थानिक नगरसेवक पप्पू पिंगळे असतील, आमचे शहर प्रमुख निलेशजी शिंदे असतील, मलेशजी शेट्टी असतील, शरद पावशे असतील, आपले नवीन गवळे असतील आणि आमचे राजाराम पावशे साहेब हे सातत्याने महानगरपालिकेला पाठपुरावा करत होते आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी होत होती ती आज सुरळीत जाणार आहे. हा रस्ता खऱ्या अर्थाने महापालिकेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून हा उड्डाणपूल झालेला आहे. आज ह्या रस्त्याची मजबूतीने आणि चांगल्या प्रकारे हा याची डागडुजी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही प्रकारची वाहतूक कोंडी होणार नाही ह्याची दक्षता घेऊन आम्ही हा रस्ता सुरू केलेला आहे.
भाजप आमदारांनी काही वेळापूर्वीच पाहणी दौरा केला होता आणि पाच वाजता उद्घाटन म्हणून त्यांनी जाहीर केलं होतं. त्याआधीच तुम्ही उद्घाटन केलं, श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे.
बघा बघा इथल्या सामान्य जनतेला माहिती आहे कोण काम करतो आणि कोण काम करत नाही. ह्या गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असताना सुद्धा आमचे नगरसेवक पप्पू पिंगळे हे वाहतूक कोंडी सोडत होते आणि रोज रात्रींदिवस या ठिकाणी आमचे शिवसैनिक कशा पद्धतीने काम चांगलं करता येईल ह्याची पाहणी दररोज करत होते. एक दिवस पाहणी करण्याने रस्ता झालेला नाही, तर हा आठ दिवसापासून आमच्या शिवसैनिकेच्या शिवसैनिकाच्या देखरेखीखाली हा रस्ता झालेला आहे.
ह्याच्यात कुठल्याही प्रकारचा श्रेयवाद नाही आहे. गेल्या अनेक दिवसापासून इथले कल्याण पूर्वेचे नागरिक या ट्रॅफिकमुळे खूप अडचणीचा विषय झालेला होता. कारण शहाडचा पूल ब्रिज शहाडचा ब्रिज बंद असल्यामुळे पूर्ण ट्रॅफिक ही कल्याणपूर्व या ब्रिजच्या मार्ग मार्गाने जात होती. पण ह्या ब्रिजचं काम चालू झाल्यामुळे इथं देखील ट्रॅफिक हे ब्रिजच्या खाली ट्रॅफिक होते. इथले स्थानिक जे नगरसेवक आहे आमचे पप्पू पिंगळे असतील किंवा राजाराम आप्पा असतील, यांच्या माध्यमातून यांचे कार्यकर्ते सातत्याने रात्री दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत उभे राहून हे ट्रॅफिकची समस्या काढण्यासाठी ते प्रयत्न करत होते. त्यामुळे हा श्रेयवाद नाही, हा शिवसेना कशी आहे, शिवसेना ही सातत्याने तळागाळातल्या लोकांना जिथं जिथं अडचण आहे तिथं शिवसेना उभी राहते. त्यामुळे हा कुठल्याही प्रकारचा श्रेयवाद नाही, हा ब्रिज चालू व्हावा हीच आमची अपेक्षा होती आणि त्यामुळे आम्ही हा चालू केलेला आहे.
Jilha Varta, जनतेचा आवाज.